छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस व शेतकरी कृती समितीच्या संयुक्त श्री जय भवानी माता पॅनलला प्रचंड बहुमत मिळाले. त्यामुळे कारखान्याच्या चेअरमनपदी पृथ्वीराज जाचक यांची बिनविरोध निवड तर व्हाईस चेअरमनपदी कैलास गावडे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी प्रांताधिकारी यांनी निवड करत जाचक व गावडे यांचे अभिनंदन केले. यावेळी सभासदांनी मोठ्या जल्लोषात जाचक यांचे स्वागत केले. गेल्या अनेक वर्षांपासून या कारखान्यावर अजित पवारांची एक हाती सत्ता होती. यावेळी मात्र ajitpawar आणि pruthvirajjachak यांच्यात मोठा संघर्ष पाहायला मिळाला. अखेर गेल्या 22 वर्षापासून pruthvirajjachak यांच्या तपस्येला यश आले असून वडील वापरत असलेल्या गाडीतून येत pruthvirajjachak कारखान्यापुढे नतमस्तक झाले. मात्र येत्या काही दिवसांतच छत्रपतीचे गेलेले गतवैभव लवकरच पूर्ववत आणू असा विश्वास जाचक यांनी व्यक्त केलाय. यावेळी जाचक भावुक झाल्याचे चित्र पाहायला मिळते.
पहिल्या मीटिंगचे अध्यक्ष आपल्या विभागाचे प्राणसाहेब आदरणीय वैभवजी नावडकर साहेब, सन्माननीय दुर्गडे साहेब, सन्माननीय गायकवाड साहेब, व्हाईस चेअरमन कैलासरावजी गावडे, सर्व सहकारी संचालक, सर्व सहकारी संचालिका, कार्यकारी संचालक, सर्व अधिकारी वर्ग, सर्व कामगार बंधू, आज आपल्या कारखान्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड झाली. व्यक्तिशः आदरणीय आपल्या देशा आपल्या नेते आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय ajitpawar साहेब असतील, आदरणीय दत्तामामा भरणे, सर्व सभासद, सर्व कामगार, आपण सर्व संचालक, सर्व हितचिंतक या सर्वांचा मी आभारी आहे. आपल्या सर्वांचे आभार कुठल्या शब्दात मानायला माझे शब्द नाही आहेत. फार मोठं यश तुम्ही सर्वांनी दिलेलं आहे. यशात योग्य ते चीज करायचं, आपल्या सर्व अपेक्षा पूर्ण करायचं, दिलेला शब्द पाळायचं. सर्व संचालक मंडळ वतीने मी आपल्याला अभिवाचन देतो आणि निश्चितपणे आज छत्रपती पूर्वीचे वैभवीचे दिवस आपण निश्चितपणे करूयात. हे करत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य लाभणारच आहे, ते मिळेल अशा अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी जे बरोबर प्रेम केलं तर माझ्याकडे ते शब्द नाही कुठले. आभारी, धन्यवाद.